हाय. चला चला तर मग आज आपण आपल्या जगाची माहिती बघूया. ओके. आपण कुठे राहतो? पृथ्वीवर किती खंड आहेत? किती महासागर आहेत? आपण कोणत्या खंडात राहतो? आशिया खंड. आशिया खंडामध्ये आपला देश कोणता? भारत देशात एकूण किती राज्य आहेत? आपलं राज्य कोणतं? महाराष्ट्र राज्यात एकूण जिल्हे किती? 36 जिल्ह्यात आपला जिल्हा कुठला? संभाजीनगरमध्ये एकूण तालुके किती? 9 तालुक्यात आपला तालुका कोणता? कन्नड तालुक्यात आपलं गाव कोणतं?